के.जे. सोमय्या महाविद्यालयाची घे भरारीकडे वाटचाल. के.जे. सोमय्या महाविद्यालयात विद्यार्थ्यांना अकॅडमीची सोय उपलब्ध, अनेक विद्यार्थ्यांचे होणार आता स्वप्न साकार. सैन्य भरती, पोलीस भरती अशा स्पर्धात्मक परीक्षांच्या तयारीसाठी के.जे. सोमय्या महाविद्यालयाने पुढाकार घेतला आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांना महाविद्यालयाने आता अकॅडमी सुरू केली. या अकॅडमीमुळे विद्यार्थ्यांना आता स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करता येणार आहे. के.जे. सोमय्या महाविद्यालय नेहमी विविध प्रकारचे विद्यार्थ्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देत असतात. शहरातील महागड्या अकॅडमीची फी गोरगरीब विद्यार्थ्यांना भरू शकत नाही. अशा विद्यार्थ्यांना महाविद्यालयाने ही सुविधा उपलब्ध करून दिली. याबाबत अधिक माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य विजय ठाणगे सर, प्राध्यापक शैलेश बनसोडे सर यांनी दिली आहे.
के जे सोमय्या महाविद्यालयामध्ये अ, या शैक्षणिक वर्षापासून आपण अ, तीन नवीन व्यावसायिक अभ्यासक्रमांना परवानगी मिळालेली आहे. महाराष्ट्र शासनाची परवानगी आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची परवानगी आपल्याला मिळालेली आहे. याच्यामध्ये B S C in Artificial Intelligence and Machine Learning, B S C in Data Science आणि M S C in Analytical Chemistry अशा तीन व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी परवानगी आपल्याला मिळालेली आहे. आपल्याला सर सर्वांनाच ज्ञात आहे की सध्या ए आयचं जग आहे. संपूर्ण जगामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जातो आहे. अगदी शेतीमध्ये, इंडस्ट्रीमध्ये, सगळ्याच क्षेत्रामध्ये ए आयचा वापर होतो आहे. त्या अनुषंगाने आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगचा अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. हे प्रोफेशनल कोर्सेस तर आपले सुरू आहेतच, त्याच्यासोबतच आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी नोकरीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यासाठी आपण <clears throat> विशेष करून महाविद्यालयाने इनिशिएटिव्ह घेऊन ध्येयपूर्ती अकॅडमीची स्थापना आपण आपल्या महाविद्यालयामध्ये केलेली आहे. या ध्येयपूर्ती अकॅडमीमधून आपण विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचं ट्रेनिंग येथे देणार आहोत. त्याच्यासोबतच आर्मी भरतीचं ट्रेनिंग विद्यार्थ्यांसाठी आपण येथे देतो आहोत. त्याच्यासोबतच तलाठी भरतीसाठी काय काय लागतं या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण आपण महाविद्यालयामध्ये देत आहोत. आणि हे जे सगळं प्रशिक्षण आपण देत आहोत ते जवळजवळ विनामूल्य आपण विद्यार्थ्यांना देत आहोत. त्यांच्याकडून आपण नाममात्र फी आणि त्या फी मधून त्यांना आपण किट देतो आहोत. त्याच्यामध्ये ट्रॅकसूट, टी शर्ट, शॉर्ट आणि सगळ्या रिटन मटेरियल, त्यांना जे काही परीक्षेसाठी आवश्यक मटेरियल आहे ते सगळं मटेरियल आपण महाविद्यालयामध्ये देत आहोत. अगदी आपण त्यांना कुठल्याही मानधनाची अपेक्षा न करता आपल्या परिसरातील पालकांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांप्रती आपण काही देणं लागतो आहोत या भावनेतून आपण या महाविद्यालयामध्ये ध्येयपूर्ती अकादमीची स्थापना केलेली आहे. या ध्येयपूर्ती अकादमीमधून आपण विद्यार्थ्यांना ग्राउंड म्हणजे फिजिकल फिटनेसची तयारी त्यांची करून घेणार आहोतच. त्याच्यासोबत जे रिटन टेस्ट म्हणजे लेखी परीक्षा आणि मौखिक परीक्षा याचं सुद्धा प्रशिक्षण आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत, की जेणेकरून आपल्या या कोपरगाव परिसरामधून येत्या काही दिवसांमध्ये जी भरतीची सुरुवात होणार आहे सरकार मार्फत, त्या भरतीमध्ये कोपरगाव परिसरातील जास्तीत जास्त विद्यार्थी पोलीस आणि मिलिटरीमध्ये भरती झाले पाहिजे अशी अपेक्षा आपण ठेवलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न कर-, करतो आहोत. मला निश्चित असा विश्वास आहे की आपल्या परिसरातील जास्तीत जास्त मुलं पोलीस आणि आर्मीमध्ये आमच्या या ध्येयपूर्ती अकादमीतर्फे भरती होतील. धन्यवाद.
आमच्या संस्थेचा नेहमी हा उद्देश राहिलेला आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना नोकरीच्या निमित्ताने जे काही कोर्सेस देता येतील यासाठी नेहमीच आमची संस्था प्रयत्नशील राहिलेली आहे. आता आमचे प्राचार्य सध्याचे जे आहेत ठाणगे सर यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विशेषतः स्किल ओरिएंटेड कोर्सेसना शासनाकडून जास्त सक्ती केली जाते किंवा त्यांना मुलांपर्यंत ते पोहोचवलं जाते. पण आपण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना काय देऊ शकतो? साधारणपणे तुम्ही बघितलं असेल की अकॅडमीज ज्या असतात, वेगवेगळ्या सैन्य भरती असू दे किंवा वेगवेगळ्या परीक्षा स्पर्धा परीक्षांच्या अकॅडमीज असू देत, त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात शुल्क आकारलं जातं आणि मग त्या शुल्काला भरण्यासाठी आमचा जो ग्रामीण भागातला पालक आहे तो काही सक्षम नसतो आणि त्यामुळे त्याची किती इच्छा असली आणि विद्यार्थी किती सक्षम असला तरी त्याला त्या स्पर्धा परीक्षांच्या अकॅडमीजमध्ये सहभागी होता येत नाही, त्याचा लाभ त्याला घेता येत नाही. आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा आर्थिक उद्देश डोळ्यासमोर न ठेवता खास ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना या नोकरीच्या विविध संधी उपलब्ध व्हाव्या या उदात्त हेतूने आमच्या संस्थेने, आमच्या महाविद्यालयाने ही ध्येयपूर्ती अकॅडमी सुरू केलेली आहे. तुमच्या नावातूनच तुमच्या लक्षात आलं असेल की हे आमच्यासाठी हे ध्येय आहे की आपला ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कष्टकरी वर्गातला मुलगा या निमित्ताने या परीक्षांच्या माध्यमातून कुठेतरी चांगल्या प्रकारची नोकरी प्राप्त करू शकेल, आपल्या परिसराचा, आपल्या कुटुंबाचा जीवन चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ शकेल, या भावनेने आम्ही ही अकॅडमी सुरू केलेली आहे. याच्यामध्ये कुठेही आमच्या संस्थेचा आर्थिक हितसंबंधासाठी काही आम्ही त्याच्यामध्ये ठेवलेलं नाही, अत्यंत नाममात्र त्यासाठी फी ठेवलेली आहे.
पण ती कुठल्याही सामान्य पालकाला देता येईल त्यासाठी आमचा सर्व स्टाफ एक मिशन ठेवून काम करतोय सर. म्हणजे खरं तर ही कुठली अशी आपण जशी फी घेऊन वेगवेगळे कोर्सेस चालवतो अशातला हा अकॅडमीतला भाग नाहीये. तर यामध्ये मुलांना जास्तीत जास्त कसं देता येईल आपल्याला हा उद्देश ठेवून अकॅडमीची आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यासाठी आमचा जो स्टाफ आहे तो त्यांच्यासाठीचे क्लासेस घेणार आहे, म्हणजे थिअरीचे क्लासेस वेगळे घेतले जाणार आहेत, ग्राउंडचे क्लासेस वेगळे घेतले जाणार आहेत आणि सगळं आमचा स्टाफ मिशन म्हणून काम करतोय की आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला हे द्यायचं या भावनेने सगळे प्रेरित होऊन आम्ही काम करत आहोत. आणि नक्कीच या अकॅडमीला यश आलेलं आपल्याला लवकरच दिसेल, कारण इथं कुठलाही आर्थिक हितसंबंध नसल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांसाठी जीव तोडून प्रयत्न करणं हा एकमेव उद्दिष्ट असल्यामुळे त्यासाठी आम्हाला माननीय प्राचार्यांनी पूर्ण मुभा दिलेली आहे की तुम्हाला जे चांगलं चांगलं वाटतं ते सगळं करा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि त्यामुळे नक्कीच आमचा सगळ्यांचा हुरूप वाढलेला आहे आणि नक्कीच अल्पावधीतच तुम्हाला या अकॅडमीचे रिझल्ट दिसतील अशी या निमित्त मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही आलात आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.